हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी पण बिलकुल मजेत आहे. मला लोकांनी किती पण फसवण्याचा प्रयत्न केला, किती माझं वाईट करायचा प्रयत्न केला, एक्स वाय झेड माझ्या आयुष्यात काही वाईट बी झालं तरी मी खुशच राहते. बघा, आज माझं एवढं नुकसान केलं आहे काही लोकांनी, मला त्यांचं नाव घ्यायचं नाही, कारण नाते गोते त्यामुळे नाव नाही घेणार मी कुणाचं. कारण ते नाव घेतलेलं एक तर माझ्या मागं पुढं कोणी आहेत माझे आई पप्पा, पण त्यांना माझ्यामुळं मला त्रास नाही होऊ द्यायचा. आणि नाते गोते खूप म्हणजे जवळचे बी समजा मावस गवसचे आहेत आणि पुन्हा त्याच्यात बी धागा दोरा बंधनं झालेत, काही सूरसमन झालेला आहे, त्यामुळे जास्त नाव नाही घ्यायचं मला. तर ॲक्च्युली सगळ्यांना वाटायला की मी कारखान्याहून का आले, तर मी सांगते. पहिलं आपण बघूया आपल्या इथलं वातावरण कसं झालं आहे. हे बघा, इकडं ही मका, आपली मका ज्वारीसारखी दिसते. ही म्हशीला मका पेरलेली खूप छान आणि हिरवीगार अशी दिसते. आणि घरापुढं पूर्ण हिरवं हिरवंच दिसतंय. तिथं आमचं घर आहे आणि इकडं रोड आहे आणि इकडं आजीचं घर आहे. इथं पण खूप खूप मस्त मस्त असं वातावरण दिसतंय. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे हरभरा आमचा कसा आलाय ती. ॲक्च्युली मी खूप गडबडीत व्हिडिओ बनवायला लागले, कारण आता मी ड्युटीला जाणार आहे. खूप लांब चालले ड्युटीला, अहमदपूरला जाती. तर आता म्हणता ड्युटी का, तर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला भेटतील. अरे बापरे, चिखल किती झाला आहे बघा. आणि पाणी पडलं इथं, पिंकलर जोडलं असल्यामुळं ओलं झालंय. परत पाय धुवायला लागतील आता. अंडी पुरं
त्याला बोल नको.
आहे अकरा वाजायलेत.
अकरा.
हम्म. आले असन. मला बी जायचंय, उशीर व्हायला. जेवण जेवण करून निघावं लागेल मला बी. कॅश आहे का ग तुझ्याकडे? शंभर पन्नास नसेल आहे का ना?
तुझ्या बॅ खात्यावर किती पैसे?
आहे दहा हजार.
मला दे की पाच हजार.
अहो आता मला जायला हे पैसे लागतील, त्यांचे पैसे परत करायचे आहेत.
तुला पाच राहू दे ना. पा
आज कसं बोलायला लागला तुम्ही?
कोणाचे पैसे?
त्याच मुकदमाचे.
त्याचे मी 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 माघार देतो. तुला काय करायचं? त्यानं का दे बी हिशोबाला येईल. म्हणजे कारण आम्हाला जरा साहेबीन बी काय न्यायची आणि हरभरा ही फवारायचे पैसे नाही, त्या म्हशीचे देऊन टाकू. तर त्याचे त्याचे मी सारखं केलीच नाही.
तर मित्रांनो हे बघा,
पैसे तुला काय करायचं? पाच राहू दे तुला, पाच दे मला.
हे बघा आमचे जनावर एवढे खराब झाले. त्या दिवशी मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण त्या व्हिडिओला कॉपीराईट पडला. आता सध्या कसं झालं, हिरवं पारवं खायला नाही, त्यामुळे जनावर वाळलेत. आणि आज हा ह्या घरचा लास्ट व्हिडिओ असेल, म्हणजे काढल व्हिडिओ पण गावाकडं आल्यावर.
तर बऱ्याच काही खूप गोष्टी घडलेल्या घडून गेल्या, पण व्हिडिओ काढता आला नाही. काही लोकांचं मी भलं करायला गेले, त्या लोकांनी माझ्या पोटावर पाय दिला, मला काम नाही करून दिलं, मला पैशाची लालच दाखवून बोलावलं आणि मलाच हाकलून दिलं तिथून. मी त्यांची मदत करायला गेलते. खरं तर मला ऊसतोडीचं काम करायचं नव्हतं, मला वेटरचा म्हणजे वेटर लाईनला काम केलं होतं, त्यामुळे वेटरमध्ये भरपूर जणांनी बोलविलं होतं. पण मी जाऊ द्या, जवळचे संबंध आहेत चांगले, आपल्याच माणसाला आपण मदत केली पाहिजे ह्या हेतून मी गेले होते. काय सांगायचं, व्हिडिओ बनवायला की कोण ना कोण कोण ना कोण येते. कशाला आलाय आता हा, जाते मी इथलं वापस. तर आता मला ड्रेस चेंज करायचा आहे आणि सगळ्या गोष्टी काही बोलायच्यात, पण आता कोणी ना कोणी येईल आणि कोणासमोर मला म्हणजे इथले लोक एवढे नीच आहेत की त्यांना असलं काही आवडत नाही, त्यामुळे मला शांत बसावं लागायला लागले. हे बघा आता मी साडीवर आहे आज आणि तब्येत पण त्या ऊसानं खूप घसरली माझी. जाईल ऊस तोडाय, ऊसाचं काम काही वाईट नाही आहे मला, पण समोरची माणसं चांगले नव्हती त्यामुळे मला परत यावं लागलं. मला नाव नाही घ्यायचं कोणाचं. आय आयो तुला बोलवाय आलंय का मला, आवरलं का नाही?
गेले मला जेवण करायला.
इकडंच येईल मला बहुतेक असं वाटतंय बोलवायचं आलं की.
हं, त्या बाईनं सांगितलं, पोरीनं त्या.
आता जाणार आहे आई मी एक दोन महिने, दोन महिने तर येत नाही. लेकरांनाही जाऊन लक्ष ठेवा. आओ तूच आता कधी भेटायला ही जात जा येत जा.
आम्ही जातो आपण मग तिकडे बाजारला घेऊन जायचं. त्यांनी काय आले आहेत ना, काय खायला घेऊन जायचं जाता जाता बाजार करून असंच यायचं इथं.
त्याच्यामध्ये भाजीला होतं की ग सोयाबीनचा सांडगा ही करायचा तर डाळ केली.
चांगली लागती बाजरीच्या भाकरी हिरव्या मिरची.
ए मम मम आंघोळ केली नाहीस का?
जेव. हे ले बाबा, भाकर खाऊ दे थोडी. निघाले आले का?
तिकडं त्याच्या बायकोनं तिकडे सांगितलं तूर काढायची म्हणून मला सांगितलं होतं का?
सांगितलं त्याने, आताच म्हणले होते मला.
हा सांगितलं होतं मी म्हणलं तिकडे बोलवले तुला.
आताच म्हणले तिकडं बोलविले तुला. मी म्हणलं बरं.
अकरा वाजे.
मित्रांनो आता जेवण झालेलं आहे ऑलरेडी. आता बॅग पण इथं भरून ठेवली, अंधारामध्ये दिसणार नाही, तुम्ही बघू शकताय. आता निघालेली आहे मी ड्युटीला. तर आता ह्या बा आमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तरे भेटून जातील, पण आता सध्या एवढा वेळ नाही माझ्याकडं, त्यामुळं आता आणि मोबाईलला वेळच काय नाही, वेळ आहे मी चलत चलत बी व्हिडिओ बनवू शकते, पण विषय असा आहे की चार्जिंग नाही मोबाईलला आणि लांब जायचं त्यामुळे चार्जिंग तर टिकवावीच लागेल.
चालले भीत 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 चालले, कारण लोकांवर माझा भरोसा नाही. लोक लय नीच हरामी लोक आहेत. बाहेर जॉब करायचा लय वैताग आहे, पण गेल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं काय करणार, इलाज नाही. लय अवघड झाले. मित्रांनो, चॅनेलला चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आता मी ड्युटीला चालले, पुण्याला चालले नाही का लातूरला चालले नाही, मी वेगळ्याच ठिकाणी, मी कर्नाटक साईडला बसव कल्याणला जॉबला चाललेली आहे. तर बसव कल्याण पहिल्यांदा ऐकते आणि पहिल्यांदा जाते, पण फेमस असल्यामुळं फेमस होणं पण कधी कधी माझ्या फायद्याला पडले, कारण फेमस आहे म्हणून कॉन्टॅक्ट जास्त आहेत आणि कॉन्टॅक्ट असल्यामुळं जॉब पटकन भेटणं शक्य आहे मला, कसला का होईना. आणि वेटर वेटर होणार आहे, वेटर वेटरचं म्हणजे सर्व्हिस करायला मला शिकायचं आहे. सर्व्हिस म कशी करतायत, कसं म्हणजे कसं मॅनेजमेंट करायचं आहे, कसं जेवण वाढायचं आहे, क कुठल्या ह्याला काय म्हणतात, हे सगळ्या गोष्टी आधी शिकायच्या आणि नंतर आपण वेटरमध्ये एंट्री करणार आहे. तोपर्यंत हेल्पर म्हणून काम करणार आहे मी. काम तर सगळं म्हणजे खालच्या पातळीचंच आहे विचार केलं, किंवा काम मला असं बी म्हणायचं की काम कुठलं खालच्या पातळीचं नसतं, पण लोकांच्या नजरात चुकीचं असतं हे. तर आता म्हणता ऊस तोडून आली, टिकली नाही, असं झालं तसं झालं, पण त्या लोकांचं माझं पहिलंच बनत नाही. माम्या म्हणलं होतं ना तुम्हाला, जेव्हा मला मारलं होतं माझ्या वडिलांना तेव्हा त्यांनी मला मारताना पण सोडलं नव्हतं. त्यांच्या मनात एवढं पाप होतं माझ्याबद्दल. आणि सख्खे मामाच मला होईनात आणि मावस आणि गवस कोण होणार आहेत. आणि त्यांच्याच टोळीमध्ये ऊस तोडाय गेलते, त्यांना मदत करायला गेलते, पण त्यांनी मला हाकलून दिलेलं आहे. त्याचं कारण हाकलून द्यायचं काय आहे की माझी पात थोडी महाग राहत होती, त्यामुळं त्यांना ते पटलं नाही. माझ्यासोबत किरकिऱ्या केल्या, मला पळवून लावण्यासाठी काहीतरी थोडंफार त्यांनी दाखवून दिलं आणि त्यामुळं मी आले सणकून निघून. आणि मला न उन्हापात सहन होत नाही, मला तोंडावर बोलायला आवडते. आणि मला आणि त्यांच्याविषयी जास्त बोलायचं नाही. फक्त मला सगळे म्हणायलेत की तिथे पण टिकली नाही आणि आली, ह्या विषयामुळं मला हा विषय घ्यावा लागला. नाही तर मला हे सांगायचं बी नव्हतं आणि काहीच नव्हतं, कारण ते माझे दुश्मन असल्यासारखं वागतायत माझ्यासोबत. त्यांनी माझं खाल्लेलं तर काढलंच काढलं, काढू द्या खाल्लेलं, आपण चुकी केली ना त्यांचं खाऊन. पण त्यांनी काहीतरी नातं गोतं आहे, तिचा वनवास आहे किंवा आपल्या मदतीला आली होती ती, ठीक आहे मी बोलले त्यांना, ती बोलले मला, त्यांचं चुकलं असेल माझं चुकलं असेल, पण साधं ना सकाळी चहासाठी पण विचार नाही. माझ्या चढावर दुसऱ्याला चहा देणं, जेवण देणं आणि माझं खाल्लेलं काढणं. मी आपलं कुत्र्यासारखं इकडून तिकडून हिंडले जोपर्यंत माझा भाऊ ट्रॅक्टर खाली करून येत नव्हता तोपर्यंत. मला एवढं वाईट वाटलं ना किंवा म्हणलं आपण कोणाचं पण व्यवस्थित करायला जातो पण आपलं कोणी व्यवस्थित करायच्या मार्गावर नाही. त्यामुळं मला खूप वाईट वाटलं आणि मी इथून पुढं कोणाच्या म्हणजे कोणाचं भलं करावं, कोणाचं भलं व्हावं हे बघणार नाही. कारण त्यांच्यामुळं मी दहा हजाराचा किराणा भरला, ते माझ्या खात्यावरचे पूर्ण पैसे पार्सल झाले आणि त्यांनी जे मला पैसे दिले ते ते तातडीनं परत घेतले. मग नुकसान कुणाचं झालं? माझं. माझा काही फायदा झाला का? नाही झाला. माझं फक्त नुकसान झालं. तर मला खरंच जवळचे लांबचे कुणाचीच मदत करायची नाही. जरी आज माझं वाईट केलं तरी ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ ज्याच्या त्याच्या पदरात पडतात. तर चला, आत्ता मला जास्त बोलायला वेळ नाही. हाच एवढाच व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अजून काही माहिती तुम्हाला सांगेल. तर चला बाय बाय. कारण कसं आहे, ह्या विषयासंदर्भात बोलणं पण जास्त चुकीचं आहे. त्यामुळं नाही का, ते लोक काही पण मला करायला बसले, धमक्या द्यायला बसले, त्यांच्या आधीच डोळ्यात सलते मी कुसळ सल्ल्यासारखी. त्यामुळं जास्त मला बोलायचं नाही. ठीक आहे, करू द्या माझं नुकसान. आज झालं, कमवणार बी आपण आहेत, गमवणार बी आपण आहेत, पण असं करायला नाही पाहिजे कुणाचं वाईट. तर चला आता मी निघते, गडबड आहे. Bye bye, tata.